नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अबोली मात्र पौर्णिमाला हॉस्पिटलमध्ये भेटते आणि पौर्णिमाने तिची सगळी घडलेली स्टोरी तिला सांगू लागते की तिच्या आजी सासूने मात्र सगळी प्रॉपर्टी तिच्या नावावर केलेली असते आणि या गोष्टीची कल्पना मला नव्हती. त्यामुळे जर मा-, माझ्याबरोबर त्यांच्या मुलाचं लग्न झालं जरी असतं किंवा नसतं जरी झालं तरी ती प्रॉपर्टी मलाच भेटली असती. त्यामुळे मात्र आता त्यांना माझ्याशी लग्न करणं भाग झालं आणि ही गोष्ट माझ्या सासू सासऱ्यांना आणि माझ्या नवऱ्याला माहिती होती, त्यामुळे त्यांनी माझ्याशी लग्न केलं. आणि त्यानंतर आता माझ्या आजी सासूला कल्पना आली होती की या प्रॉपर्टीमुळे माझ्या जीवाला धोका आहे, त्यामुळे त्यांनी माझ्या होणाऱ्या अपत्याच्या नावावर सुद्धा ही प्रॉपर्टी केली होती. म्हणजे जर आम्हा दोघींना काही झालं तर मात्र आता त्या प्रॉपर्टीचा हिस्सा ह्या तिघांना मिळू शकतो, म्हणून हे सगळं घडलं आहे. आणि त्यामुळे आता अबोलीला घडलेला सगळा प्रकार आणि पौर्णिमाची सगळी स्टोरी मात्र आता तिच्या लक्षात येते. त्यामुळे आता ती ठरवते की काही झालं तरी तू अजिबात घाबरू नको, आता मी आहे तुझ्यासोबत. इकडे मात्र अंकुश, रमा आणि क्रिश यांना सगळी स्टोरी ती सांगत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अबोली म्हणत असते की पौर्णिमा, तू अजिबातच काळजी करू नको, आता आपण असा काही घाव टाकणार आहोत ना की मात्र आता तुझे सगळे गुन्हेगार स्वतःच्या तोंडाने कबूल करतील की त्यांनी काय गुन्हा केला आहे आणि अख्ख्या जगासमोर कबूल करतील, तू बघच आता. दुसरीकडे मात्र पोलीस स्टेशनमध्ये अबोली अंकुशला सांगते की आपण काका काकू काका काकूंना तर भूताच्या गोष्टीने घाबरलोच आहे, तर मग आपण असं करूया, आपण सुप्रियाला पण जर घाबरवलं तर. आणि ही गोष्ट ऐकता जाता इकडे अंकुश मात्र विचारात पडतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.